रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्यस्वरूपी सडा टाके अङ्गण्य स्वरूपी सडा टाकत अङ्गण मनुनी भिक्षा मागत आले दारात अल्ल मनुनी भिक्षा मागत आले दारात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या माङ्गण दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात त्याचा नांत त्याचा स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेनांत त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा बघाते अत्री नंदनाले भजनात बघा बघा ते अत्री नंदनाले भजनात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात खडाबांचा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्र दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त सबस्क्राईब करायला विसरू नका